जय शिवराय मित्रांनो, मी आशिष मराठे, किल्ले भटकंती या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आपण आलो आहे सातारा जिल्ह्यामधील दातेगडाला भेट द्यायला आणि आपल्यासोबत आपले अनुभवी गाईड दत्ता भाऊ नेहमीप्रमाणे आपल्यासोबत आहेत आणि इकडनं चालत येत आहे ते काने काका, 63 वर्षाचे आपले काका. आपण पुण्यावरनं पाटसमध्ये आलो ना, पाटणमध्ये, तर तिथनं एक 6 किलोमीटरचा फक्त तो रोड थोडासा खराब आहे. गाडी येऊ शकते, प्रॉब्लेम नाही आहे काय, पण थोडासा खराब रोड आहे, बस तेवढंच फक्त प्रॉब्लेम आहे. आणि हा दातेगड हा अशा प्रकारचा रोड आहे गडाकडे जाताना. खाली मागं आपल्याला एक गाव लागलं, आपण रिक्षा आणली ती आपण त्या गावामध्ये लावली आहे, कारण तिथं थोडासा रोड खराब आहे, तिथनं गाडी येऊ शकत नव्हती. पण जर का तुमचं जर टू व्हीलर असेल ना तर ह्या रोडने तुम्ही जाऊ शकता, काय प्रॉब्लेम नाही. बहुतेक मग गाडी तिथं गडापर्यंत जात असावी. या इकडच्या रोडने चालत आलं ना आपल्याला समोर हे घर लागतं आणि ह्या घराच्या डाव्या बाजूने रोड आहे जायला वरती गडावरती. हे बघा, तुम्हाला मगाशी म्हटलो ना मी, तुम्ही जर का टू व्हीलर आणली ना तर इथं आहे जागा भरपूर पार्किंग करायला, मोठी गाडी येऊ शकत नाही, तिथं रोड खराब आहे मागं. आणि हा साईडनी साईडनी गडावरती जायला रोड आहे. रोड चुकलोय का काय असं वाटत होतं, कारण कुठंच पाटी नाही, बोर्ड नाही, काय नाही. आणि 15-20 मिनटं झाले आम्ही चालतोयच आहे, परंतु कुठंच काय आम्हाला अशी कुठलीच खून दिसत नव्हती किंवा जाणवत नव्हती की आपण गडावरती बरोबर आहोत का नाही. परंतु आता थोडंसं वरती आल्यानंतर गडाच्या मागच्या साईडने आलोय आपण, चुकलेलो नाही आहे, गडावरती आलोय बरोबर, पण मागच्या साईडने आलोय. तर आता मागणं आपण आता पुढे जाऊयात मग, आणि मग पुढचा भाग आपण नंतर एक्सप्लोर करूया. हे बघा, ह्या जंगलातून आपण आलो चालत चालत वरती, आणि मागच्या बाजूने इथून या का इथून आलो आपण वरती. आणि वरती आल्यानंतर बुरुज राहिलेला नाही आहे, परंतु जर का तुम्ही नीट पाहिलं नाही, ह्या आत्ता जिथं मी उभा आहे ना, हे बघा इथं जर का नीट पाहिलं तर हे जे अवशेष उरलेले आहेत ना, ह्या अवशेषावरनं तुम्हाला अंदाज येईल. बघा इथं हा पूर्णपणे इथं बुरुज होता, बघा पूर्ण गोल भाग आहे बुरुजा टाईप. तुम्ही जर का असे गेले पूर्ण असा असा गोल भाग आहे आणि इथं असा तो बुरुज वरती असणार आहे, पण पूर्ण ढासाळलेला आहे. आणि ढासाळलेल्याची खाली दगडीसुद्धा आपल्याला त्याची पाहायला मिळतात. हे जी आहेत ना सगळी खाली पडलेली आहेत बघा, ही सगळी दगडी पडलेली आहेत खाली. तर इथं बुरुज होता एक, आणि हा पण गडाचाच भाग असावा. भरपूर मोठा किल्ला आहे हा घेरा Dategad. इकडे जायचं आहे आपल्याला. तो जो मेन एंट्रन्स आहे ना तो या बाजूनी आहे, इकडनं यायचं आहे आपल्याला. आणि हा बघा केवढा मोठा खडक पडलाय खाली, या झाडामुळे अडकलाय तो. इकडे जायचं आहे आपल्याला. इथं समोर पहिला दरवाजा लागेल आपल्याला. इथं पुढं आहे दरवाजा मेन, आणि बरोबर अलीकडे इथं एक छोटीशी गुफा टाईप आहे. इथं बसण्यासाठी केलं असणार आहे आधीच्या काळामध्ये ना. हा जो भाग आहे एवढं बसण्यासाठी केला असेल, हे बहुतेक नंतर नॅचरल तयार झालेलं आहे. हे बघा, या साईडला एक आहे, या साईडला एक आहे. टॉर्च मारून पाहू आपण किती काय दिसतंय आपल्याला. एवढंच आहे,
नंतर पडलेलं आहे.
हे एवढंच आहे. आणि ह्या बाजूचं पण एवढंच आहे. इथं आपली लाईट गेली ना तेवढंच आहे. तर हे नंतरचं तयार झालेलं आहे.
आणि
आणि हा समोर दिसतो ना, हा एवढाच भाग असणार आहे आधी. आणि बरोबर इथं समोर आपल्याला आता पहिला दरवाजा लागेल, तर तो जाऊन पाहू आपण. आणि या इथून आपण थोडंसं पुढे आलो की ह्या आपल्याला पहिल्या स्टेप लागतात, पायऱ्या. तुम्ही जर का नीट पाहिलं ना हा सुरुवातीचा दरवाजा, तर पूर्ण कातळामध्ये कोरलेला आहे हा पूर्ण खडक. पूर्ण हा जो खडक आहे ना हा फोडून केलेला आहे. म्हणजे आतापर्यंत आपण एवढे किल्ले पाहिले, प्रत्येक किल्ल्यावरती बुरुज तयार केलेले आहेत, पण हा खडकाचा फक्त तयार केलेला आहे त्यांनी, कुठले आणून नाही बसवलेले दगड वगैरे कुठले. जसं इथं कसं बसवलेत हे असे तसे नाही बसवले. बघा तुम्ही जर का बसाल ना नीट आता, तर बघा पूर्ण दगडामध्ये कोरलेलं आहे.
हे बघा, हे पण आतमध्ये, हे पण आतमध्ये बघा, पूर्णपणे हा भाग कोरून तयार केलेला दगडाचा. हे बघा, इथं पण, या साईडला पण हा एंट्रन्स आणि तिथं समोर हे बघा, इथं खाली पाणी बाहेर जाण्यासाठी बघा केवढं मोठं गेलं आहे. इथून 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 हे असं साईडनी पाणी जाण्यासाठी बाहेर. आणि एंट्रन्समधून वरती आल्यानंतर आपण हे बघा, हे पण पूर्ण कोरलं आहे खडकामध्ये, या साईडला सुद्धा कोरलं आहे. हे बघा, गाड्याच्या मुख्य दरवाजापाशी आलोय आपण आणि हा गाड्याचा प्रवेशद्वार आहे आणि पूर्ण कातळामध्ये कोरलेला आहे. म्हणजे आपण आतापर्यंत एवढे किल्ले फिरलो तर त्यामधला हा एकुलता एक किल्ला आहे की जो पूर्णपणे कातळामध्ये फोडून त्याचा दरवाजा तयार केलेला आहे, मेन दरवाजा. आणि आपण त्या मेन दरवाजामधनं वरती आल्यानंतर काय इंजिनिअरिंग असेल बघा त्या काळामध्ये, तुम्हाला सांगतो. सुरुवातीलाच आपल्याला मारुतीरायाची मूर्ती लागते, ही पण आपण त्यांनी कातळामध्ये कोरलेली आहे. तर ह्याचं वैशिष्ट्य असं आहे की जेव्हा सूर्योदय होतो, म्हणजे जेव्हा सूर्य उगवतो त्यावेळेस त्याचं पहिलं किरण ह्या मूर्तीवरती पडतं आणि त्याच्यानंतर जेव्हा सूर्यास्त होतो तेव्हा त्या सूर्यास्ताचं पहिलं किरण गणपती रायाच्या मूर्तीवरती पडतं. म्हणजे काय त्यावेळेसची इंजिनिअरिंग असेल, काय टेक्नॉलॉजी असेल, त्यांनी कसं बनवलं असेल हे. आणि तिथनं थोडंसं तुम्ही पुढे आले तर पूर्णपणे कातळामध्ये कोरलेल्या तुम्हाला या पायऱ्या लागतील. अखंड अशा पायऱ्या कोरलेल्या आहेत ह्या कातळामध्ये, भव्य दिव्य मोठ्या अशा पायऱ्या आहेत ह्या. आणि शेजारीच एक बसण्यासाठी एक हे केले त्यांनी, रूम केली, तर ती आपण जाताना पाहूयात. हे बघा, ह्या दरवाजापासून एंट्री केली आपण, मेन दरवाजा, मुख्य दरवाजा पूर्ण कातळामध्ये कोरलेला आहे हा दरवाजा. आणि त्यानंतर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सुरुवातीलाच आपल्याला त्या दरवाजाच्या समोर मारुतीरायाची मूर्ती दिसते आपल्याला. सूर्योदय होतो त्यावेळेस त्याची किरण पहिली मारुतीरायाच्या मूर्तीवरती पडते आणि जेव्हा सूर्यास्त होतो तेव्हा त्याची किरण गणपती बाप्पाच्या मूर्तीवरती पडते. मग हा दरवाजापासून आपण आतमध्ये आलो. इकडं गणपती बाप्पाची आणि मारुतीरायाची मूर्ती पाहिली आपण. आणि इथनं ह्या पायऱ्या आता चढून आपल्याला वरती जायचं आहे.
मोठ्या पायऱ्या आहेत. खडक एवढा काळा खडक नाही आहे. ही रूम पाहिली तुम्ही मगाच्या व्हिडिओमध्ये. आणि या पायऱ्यांनी वरती जायचं. या कातळामधल्या पायऱ्यामधून आपण वरती आलो आणि पोचलो आपण वरती घेरा दातेगडावरती. ह्या मागच्या साईडने आलो होतो आपण मगाशी आणि ही फ्रंट साईड होती. तर इकडं पुढं काय आहे ते पाहू आता आपण. इथं दिसत असेल तुम्हाला त्या पायऱ्या, इकडून आलो आपण आणि इथं आपल्याला विहिरी टाईप लागलाय ते. तर ही ती तलवाराच्या आकाराची विहीर आहे. हा जो आकार आहे ना पूर्ण तलवारीसारखा आहे आणि तिथं पुढे गेल्यानंतर असं हातात धंड्यासारखं पळत्यासारखं हे केलं त्यांनी. तरी खाली जाऊन पाहूयात. अशीच विहीर जर का तुम्ही आपला मागचा व्हिडिओ बघितला असेल कमळगडाचा, तर त्या गडावरती तुम्हाला एक विहीर पाहायला भेटली असेल, ती सुद्धा अशीच होती. आणि ही ती विहीर स्ट्रक्चर कसं केलंय, या साईडला मोठ्या मोठ्या पायऱ्या आहेत, या साईडला छोट्या छोट्या पायऱ्या आहेत. हे इथं पूर्ण पायऱ्यांची नासधूस झालेली आहे. हे बघा कसं छन्नी असं हे करून करून कसं तयार केलं बघा. पूर्ण दगड बघा, हा कातळ कसा कोरला असेल बघा पूर्ण. निम्म्यापर्यंत आलोय, अजून खाली निम्मा जायचं आहे आपल्याला. सेम अशीच विहीर आपण कमळगडावरती पाहिली होती. काव्याची विहीर असं तिचं नाव होतं. हे बघा, इकडून आलो आपण.
बघा ना आकार बघा ना तुम्ही, जर का मधला पांढरा भाग बघितला ना तर पुढं बघा ती कशी तलवारीचा पुढचा टोक आणि बरोबर ही तलवारीच्या आकाराची विहीर बघा वरनं दिसते छान. आणि बरोबर याच्या शेजारी इथं सुद्धा कोरलेलं आहे. आणि इथं मंदिर आहे छोटंसं, महादेवाची पिंड. हे बघा नंदी महाराजांना बघा कसं कोरीव बनवले. आणि समोरच त्यांच्या ही महादेवाची पिंड. आणि याचं कोरीव काम बघा कसं केलंय. वरनं जर का तुम्ही पाहिलं ना, बघा ना कसं कोरलंय बघा इथून या साईडला या साईडला, म्हणजे त्याला बरोबर मंदिराचा आकार द्यायचा प्रयत्न केलाय. हे बघा. आणि हे आतमध्ये ही पिंड खूप छान आहे. आणि इथं खाली ती विहीर. हे बघा ही ती विहीर आपण गेलो होतो. इथनं अशी तलवार दिसते आपल्याला, अशी तलवार दिसते. तलवारीचा आकार सारखा का दिसतं का म्हटलं माहिती आहे का मी? बघा हा इथला भाग आणि हा इथला भाग बरोबर हे असे आपण मूठ पकडल्यासारखं, अशी तलवार हातामध्ये पकडल्यासारखी आणि अशी सरळ ती तलवार दिसते. त्याच्यामुळे ही तलवारीच्या आकाराची विहीर आहे. इथं आपल्याला ते वाड्याचे अवशेष पाहायला मिळतात. आणि ही समोर सह्याद्रीची पर्वतरांग, भली मोठी, ही भली मोठी सह्याद्रीची पर्वतरांग. आणि हे इथं सुद्धा त्याच्या समोरच भलं मोठं पाण्याचा टाकच आहे वाटते. हे बघा खूप मोठं टाक आहे. इथून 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 असं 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 इथून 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 इकडून या साईडला. हे बघा,
गाडी ही सगळी माती
हे बघा किती गाठलं गेलं असेल हे खाली. कारण बघा ही सगळी वरती माती आलेली, ही जी आहे ना पूर्ण माती आलेली ही वरती.
मोकारले लोक.
आणि हे खाली टाकं आहे पाण्याचं, म्हणजे हे पाण्याचं टाकं केवढं मोठं असेल आणि किती लांबपर्यंत असेल या साईडला, किती लांबपर्यंत अजून तिकडं तिथं सुद्धा काहीतरी असणार आहे. ते खूप मोठं टाकं आहे पाण्याचं. बघा इथून असं सरळ आपले दत्ताभाऊ जिथं उभे आहेत ना तिथून सरळ असं हे टाकं, खूप मोठं टाकं आहे पाण्याचं. आणि हा या साईडचा गडाचा शेवटचा बुरुज, घेरे Dategad.
इथं सुद्धा अजून एक पाण्याचा टाक आहे. कोरून ठेवलेले फक्त अवशेष राहिलेत, असे वरून कोरून ठेवायचे आणि मग ह्याच्यावरती तटबंदी केली जायची. हे बघा, हा पूर्ण भाग आता आपण उभे उभे तिथे ना, हा पूर्ण भाग आणि याच्यावरती तटबंदी असायची. हा खालचा परिसर बहुतेक आपण जिथं आहोत ना इथं हा वरचा भाग हा बालेकिल्ला असावा, घेरे दातेगड. आणि हा जो खालचा परिसर दिसतो ना, हा खालचा भाग हा सुद्धा गडाचाच भाग असावा, कारण तिथं खाली पलीकडे पण वेगळे दिसते आपल्याला. तर हा गड भरपूर मोठा आहे मित्रांनो. काय का इकडनं सुद्धा रोड आहे, मेन रोड गडागडा यायला. गाडी घेऊन आपण आलो ना इकडनं इथं किंवा इथं खाली कुठं गाडी पार करू शकतो. आणि इथून चालत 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 रोड आहे आणि इथनं सुद्धा कडेकडेने वरती रोड यायला चालत चालत. आणि इकडनं असं आलो ना आपण चालत चालत तिकडनं, तर तो जो मेन मुख्य दरवाजा लागला आपल्याला तो इथं होता. हे बघा, इकडे ती तलवारीच्या आकाराची विहीरपासून आपण पुढे आलो. त्यानंतर इथं आपल्याला एक तळं लागलं आणि त्यानंतर इथं सुद्धा एक तळ आहे आणि त्या आतमध्ये पण एक कोरीव तळ आहे त्याच्या आत. हे बघा, या घराची इथं आपण पहिला व्हिडिओ केला होता आणि याच्या बॅक साईडने आपण इकडनं चालत चालत गडाच्या मागच्या साईडने आपण वरती आलो होतो तिकडनं. आणि जर इथून सरळ पुढं आलो असतो ना आपण सरळ पुढं, तर मग इथं पार्किंग आहे आणि इथून चालत यायचं तिकडनं. आणि इकडनं चालत आलो आल्यानंतर इथं या साईडला इकडं पुढे आपल्याला तो मुख्य दरवाजा लागतो जो आपण पाहिला तो. तर चला आपण आपली परतीची वाट घेऊयात.